खरं तर आज हा प्रस्ताव या सभागृहापुढे आलेला आहे. नवी मुंबई महापालिकेचे आयुक्त साहेब जे मुंढे साहेब आहेत यांच्यावर आज अविश्वासाचा ठराव मंजूर करून घेताना आम्हाला नक्कीच वाईट वाटतं. परंतु आज दिवाळी जवळ आलेली आहे आणि दिवाळी जवळ आली असताना त्यांचा ठराव या ठिकाणी होतोय. तर त्यांच्या घरामध्ये त्यांच्यावर निश्चितपणे या ठिकाणी ते मला तर वाटतं की ते नाराज होणार नाही, कारण त्यांना ती तेवढी शक्ती आहे. परंतु सर्व नवी मुंबईची जनता ही दिवाळी सण साजरा मला नाही वाटत काय करतील आणि म्हणून किमान आज तरी सर्वजण खरे साहेब तुम्ही सोडून बाकी सर्वजण निश्चितपणे त्यांना थोडासा आनंद झाला असेल. या ठिकाणी गरज साहेबांनी या ठिकाणी मुद्दा मांडला. मला तर खरोखरच आयुक्त साहेब पण माझ्या मताशी सहमत होतील की लात कोणी मारली पहिले दरवाजावर? आपण महोदय.
पांडव हे खोटं आहे साहेब, हे साहेब खोटं आहे. तुम्ही
साहेब, आपण बोला. साहेब, आपण बसा. गरज साहेब, आपण बसा. गरज साहेब, आपण बसा.
मग तुम्ही
गरज साहेब, आपण बसा.
मी तुम्हाला विचारलं फक्त.
भगत साहेब, आपण बोला. वेळेचं बंधन आहे आपल्याला.
अहो, मी फक्त विचारलं, यांना एवढा राग काय येतो?
चलो कमा, तुम्ही राजीनामा दिला तर काय झालं?
मी काय बोलू, राजीनामा देईन. देईन.
सभेला.
अरे, देणार बोललो तो.
मग द्या ना.
आज हे झालं तर द्यायची गरज काय? आज हे झालं तर द्यायची गरज काय? आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी चार वेळा नगरसेवक निवडून आलोय, त्याच्यामुळे मला काय फरक नाही पडत. तुम्हाला दम दिलेला दिसतो, मला बोलायला लावू नका जरा जास्त अजून. हो गरज साहेब, मी कोणाला घाबरत नाही, तुमच्यासारखा शेपूट घालत नाही मी. हा. मला बोलायचं नाही मग महापौर साहेब.
भगत साहेब, आपण माझ्याकडे बघून बोला. आपण माझ्याकडे बघून बोला.
मी बोललो.
नाही.
तुम्ही मी तुम्हाला मी सांगतो.
आपण त्यांच्याकडे बघू. भगत साहेब, त्यांच्याकडे नका बघू.
महापौर साहेब, मी ते बोलत असताना बोललो?
नाही, आपण नाही बोलला साहेब. आपण बसा साहेब.
एक काम करा, मी बोलून झाल्यानंतर त्यांना चुकीचं वाटेल, त्याच्यावर त्यांनी बोलावं.
देऊ बोलायला, देऊ त्यांना.
उत्तर विचारलं मला.
देऊ बोलायला, देऊ, बोला तुम्ही.
त्यांना आज ते आमचे चौधरी साहेबांचं बरोबर ऐकतात. या ठिकाणी त्यांनी मुद्दा मांडला की 20 वर्षामध्ये लोकांची कामं तुमची झाली, विरोधकांची झाली नाही. आणि त्यांनी सांगितलं की तुमची झाली होती आणि आमची झाली नाही, आता कोणाचीच होत नाही, तरी ते बोलतात. आणि म्हणून या
अहो, बसा ना तुम्ही.
या ठिकाणी अहो अहो
साहेब बोला.
काय झालंय, त्यांनी बऱ्याच दिवस कुठं बैठका काढल्या नाही, त्याच्यामुळे ते सुरू केलेलं आहे.
बोला.
महापौर साहेब, सगळे प्रशासक या ठिकाणी महाराष्ट्रातले नव्हे भारत देशामध्ये सगळे हे लाईव्ह चालू आहे. पेपरमध्ये, टीव्ही मध्ये ज्या काही गोष्टी घडल्या की या ठिकाणी काय सांगितलं, 1,00,000 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार, इथं 12,000 कोटी रुपये फक्त आपले वसूल झाले. म्हणजे 1,00,000 कोटी म्हणजे किती? आता हे मला वाटतं खरं साहेब तुमच्याकडे मशीन असेल तर तुम्ही मोजा, माझ्याकडे तर मशीन नाही, कारण माझ्याकडे सुटे पैसे त्याच्यामुळे मशीन मध्ये ते मोजले जात नाही. अरे मी 3.5 कोटी रुपये इन्कम टॅक्स भरले, मी काय तुमच्या 7,000 पगारावर नाही, बोलायचं नाही.
बोला साहेब बोला.
महापौर साहेब, तेच मी मला सांगतो, आपले काही लोक घरात कोण कुत्रा विचारत नाही, अशी तंगडी वरती करून मुतत पण नाही, तरी देखील तिथे जातात आणि सांगतात की नगरसेवकांना 7,000 पगार, यांच्याकडे गाड्या कशा? अरे मला शिव्या तोंडात. पण अरे आम्ही जेव्हा सकाळपासून रात्री झोपेपर्यंत काम करतो आणि तुम्ही फक्त RTI agent होता आणि लोकांची ब्लॅकमेलिंग करता, ते तुम्हाला आवडतं. आणि फक्त अरे राम राज्यामध्ये जेवढा औरंग आपल्या श्रीलंकेमध्ये होतं ना रावणाचं राज्य, त्याच्यामध्ये एक बिभीषण सापडला रामाला आणि आयुक्त साहेबांना एक पण सापडला नाही. सगळे चोर, सगळे चोर. जर नीट आहे तर खऱ्या दगडाने तुझ्या या कवलं नाही फुटलेच तेवढ्याला. महापौर महोदय, त्यांना जरा सांगा, जरा समजावून.
आणि तुम्ही बोला साहेब बोला.
चिलखत घातला ते अध्यक्ष झाले म्हणजे भरपूर काय नाही, मी 6 वर्ष अध्यक्ष होतो, लक्षात ठेवा. मांजर कधी वाघ होत नाही. तर मी सांगतो नामदेव भगत, मी सांगतो नामदेव भगत,
तुम्ही आज मांजर झाले,
अरे भुसा भरलेला वाघ आहे ते.
आज तुम्ही मांजर झाले,
हे भुसा भरलेला वाघ आहे.
तुम्ही मांजर झाले आज.
अरे मी अजिबात मांजर नाही, नामदेव भगत नेहमी वाघ आहे, शेपटी घालत नाही, तुर्ब्यावर निघाले असे आणि आता झाले असे असे निघाले आणि आता असे झाले.
त्यांच्या मागे लागला नामदेव भगत वाघ आहे. 7 महिन्यापूर्वी हे चाललं तुमचं.
सोडा हो महापौर, मस्तीला भाग सोडून द्या. आयुक्त महोदय, आपण फार विद्वान आहात, हुशार आहात, अतिदक्षता, तुम्ही काय काय, तुमच्याबद्दल आम्हाला आदर आहे. कारण या सभागृहात मीच बोललो होतो, तुम्ही 90% चांगले काम करतात, आजही बोलतो. हे तुम्हाला सांगतो, तुम्ही फेरेवाले हटवले, एक नगरसेवक तुम्हाला बोलला, त्यांच्या बाजूने गेला, त्याचं उत्तर आहे नाही. दुकानाचे वरचे शेडचे तुम्ही मार्जिन स्पेस काढला, नगरसेवक कोण तुम्हाला अडवायला आला, त्याचं उत्तर आहे नाही. अधिकाऱ्यांनी तुम्ही कारवाई केली, कोणी तुम्हाला आला सांगायला की अधिकारी काय कारवाई करता? नाही आले. दुकान तुम्ही सील केले लोकांचे, 7 दिवसाची नोटीस देऊन सील केलं, कोणी आलं तुमच्याकडे? त्याचं उत्तर आहे नाही. कामगारांचं तुम्हाला कामगार जे होते 400 का 500 का 1000, आम्हाला माहित नाही, त्यांना तुम्ही काढलं 750, तुम्हाला कोणी बोललं नाही. भ्रष्टाचार तुम्ही थांबवला, तुमचं कौतुक आहे, पण एक पण गुन्हा का दाखल झाला नाही? का करत नाही? का करत नाही आपण? आणि हे आपले प्रेसवाले सांगतात असं झालं, तसं झालं, हे झालं, ते झालं. आम्हाला सांगावं ना, आम्ही कधी अडवलं आयुक्त साहेबांना? मी तुम्हाला सांगतो, मी गोरे साहेबांना जवळपास 10 ते 12 फोन केले, मला आयुक्तांची भेट हवी आहे, आयुक्तांची भेट हवी आहे, त्यांना सांगा. इथं सभागृहात सांगितलं, त्यांना मी वेळ देतो. मी किती फोन केले, मला भेट दिली नाही, तर तुमचा अधिकार आहे. साहेब मला सांगा, तुम्ही आम्हाला 4000, कोणाला 5000, कोणाला 10,000 लोकांनी निवडून दिले, आमच्यासाठी तुम्हाला वेळ नाही. आणि तिथं पानबीजला किंवा इकडे तिकडे लोक सकाळी चालायला जातात, झोप येत नाही, आणि ज्यांना झोप येते त्यांना उठवता तुम्ही आणि तुमच्याबरोबर घेऊन जाता अधिकाऱ्यांना. हे अधिकारी जेवढे तुमच्याबरोबर आहे ना, सांगते साहेब यांची ब्रेन मॅपिंग करा, आणि ह्यांची पण ज्यांनी हातवर केलं तुमच्याबद्दल त्यांची ब्रेन मॅपिंग करा. साहेब एवढ्या शिवाय देतील का तुम्हाला? महापालिकेच्या डायरी नाही, 2-4 पुस्तक घ्यायला लागतील. पण आम्ही तुम्हाला सांगतो, आम्ही प्रामाणिकपणे आम्ही तुमचा आदर आजही करतो, उद्याही करणार आहोत. फक्त तुम्ही थोडासा विचार केला असता की बाबासाहेबांनी जे घटना लिहिलेली आहे ती 5 वर्षात निवडणूक होते, सर्व लोकांना तुमच्यापर्यंत पोहोचायची गरज नाही, म्हणून त्यांचा प्रतिनिधी इथं पाठवला जातो. त्याच्या त्या लोकांच्या 5000 लोकांच्या काय प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेम 5000 लोक आणू शकत नाही, त्यांचे फुटपाथ दुरुस्त करायला ते सगळे येऊ शकत नाही, म्हणून प्रतिनिधी नेमले. आणि म्हणून अशा पद्धतीनं आपण हे करणं बरोबर नाही. आणि आयुक्त महोदय, जर 10 लोक असतील आणि 10 लोकांतले 9चे 9 लोक आपल्या जेव्हा विरोधात असतात तेव्हा आपलं खरं असलं ना तरी लोकशाहीमध्ये जेव्हा कधी कधी आपल्याला त्यांचं ऐकावं लागतं, परंतु मी ऐकत नाही. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये आपली प्रत्येक ठिकाणी बदली होते. तुम्हाला ते कौतुक वाटतं, परंतु तसं नाही आहे. माफ करा की ही भूमिका तुम्ही जर सुरुवातीला आता म्हणतात त्याला तुम्ही चहाला बोलवलं, आनंद आहे, पण हे आधी जर बोलवलं असतं, आता हे म्हणतात रात नाही मारली, ठीक आहे, गरज धरून आम्ही मान्य करतो रात नसेल मारली, पण तेव्हा जर चहा पाजलं असतं तर हे प्रॉब्लेम झाला नसता, बरोबर की नाही? आता तर मान हलवली. अरे कॅमेरे वरती तिथं आहेत. त्याच्यानंतर महापौर महोदय आपल्या चौथ्या माळ्यावर आहेत, तुम्हाला पायऱ्या चढायची गरज नाही, फक्त उतरायचे आहेत. आणि मला वाटतं चढताना माणसाने लिफ्टमध्ये जावं, पण उतरताना पायऱ्यावर उतरलं तर चांगलं असतं. तर महापौरांना आपण एकदाही भेटले नाही, नंतर आपण त्यांना भेटला 5 महिन्यानंतर. हे जर तुम्ही पहिले केलं असतं तर ही परिस्थिती नसती. आणि आम्हाला साहेब 20 वर्ष सर्व्हिस झालेली आहे, तुम्हाला मला तर वाटतं 20 वर्ष अजून झालेली सर्व्हिस, आम्हाला 20 वर्ष सर्व्हिस झालेली आहे. कधीतरी चुकून आम्हाला अंगुठाच्या माणसाला जर सल्ला नाही म्हणत तुम्ही, आम्हाला तुमच्या त्या टीम मध्ये घेतलं असतं ना, तेही तुम्हाला खोटी माहिती देत होते आणि ते तुम्ही हे सगळं केलं तर याच्यामध्ये नामुष्की येण्याचा प्रश्न उद्भवला नसता. अरे तुम्ही केलं बघा, मी चुकीच्या कामाला माझं पहिलेच महापौर महोदय माझं नाव तिथं मत नोंदवा, चुकीच्या कामाला आमचा अजिबात सपोर्ट नाही. भ्रष्टाचार होत असेल तो भ्रष्टाचार संपवा, अनधिकृत बांधकाम होत असेल ते तुम्ही बंद करा, कोण चुकीचं वागत असेल सभागृहामध्ये किंवा महानगरपालिकेमध्ये अधिकारी त्यांना तुम्ही शिस्त लावा, जे काही चुकीचं होत असेल ते तुम्ही थांबवा. परंतु आज तुम्ही ते करत असताना ज्या कोर्टात ज्या आपण कोणाला नोटीस दिल्या त्याच्या कोर्टात निर्णय किती आपल्या बाजूला लागले महापालिकेच्या, मग ते पाम बीचला ते एक बिल्डिंग कुठले आहे ते असेल, त्याचबरोबर त्या ठिकाणी बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की या ज्या पद्धतीनं जे चालतं ही जी पद्धत आहे ती पद्धत बरोबर नाही. आणि म्हणून मला तर वाटतं असं की ज्या सभागृहामध्ये प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेला आपल्याला न्यायालयात स्थगिती झालेली आहे, एपीएमसी मध्ये कारवाई करण्याचे नाटक केलं तुम्ही म्हणजे अधिकाऱ्यांनी तुमच्या न्यायालयाने स्थगिती दिली, इनॉर्बिट मध्ये कारवाई केली, न्यायालयाने ताशेरे ओढले, पाम बीचवर रिजन्सी टावर आहे, इमारतीचं काम 5 वर्षापूर्वी बिल्डरने स्वतः थांबविले आणि इमारत पाडण्याची परवानगी मागितली, तुम्ही दिली नाही. 70 लाख रुपये आपल्या महापालिकेचे खर्च करायला तुम्ही तयार झाला. फेरवेला धोरण आपला महत्व केंद्राने मान्यता दिलेली आहे, परंतु फेरवेलाचं धोरण मान्य नाही, त्यांना लायसन्स द्यायचे नाही, त्यांना रस्त्यावर फुटपाथवर बसू द्यायचं नाही, कुठेही काय करायचं नाही, त्यांना तुम्ही हटवलं. आणि सर्व ठिकाणी नगरसेवक चोर, अधिकारी कर्मचारी चोर, आणि फक्त आपणच आणि आपल्याबरोबर असलेली काही लोक तीच फक्त प्रामाणिक, ही पद्धत नाही बरोबर.
तर बोला बोला बोला.
आज या ठिकाणी महापौर महोदय, आज आपल्या कामगारांचे पगार थांबवले, कंत्राटदार लोकांचे पैसे थांबवले, या सगळ्या गोष्टी बरोबर नाही. आणि आंबेडकर भवनाचे चांगलं काम ते थांबवलं, निलंबनाच्या कारवाई. आणि 24 वर्षात मी सांगतो की 12,000 कोटी जे आहे अशा पद्धतीनं लोकांना 1,000 कोटी, 1 लाख कोटी भ्रष्टाचार, या सगळ्या गोष्टी थापा मारण्याचं काम चाललंय. आणि म्हणून महापौर महोदय, या ठिकाणी माझी तुम्हाला विनंती आहे की या ठिकाणी मी तुम्हाला एवढंच सांगतो की आपल्याकडे आता ज्यांनी ज्यांनी इथं काय काय बोललेलं आहे लोकांनी सगळ्यांना हल्ली काय सगळ्याकडे माईक आहे, या आपल्या सगळं व्हॉट्सअप वगैरे आहे, सगळ्याकडे जाते माहिती. माझी भूमिका एकच स्पष्ट आहे या ठिकाणी. महापौर महोदय, तुमचा जसा सन्मान, मला आनंद वाटतो की पहिले मी तुम्हाला बोललो की तुम्ही बांगड्या भरा म्हणून, पण तुम्ही ते शब्द तुमच्या हृदयाला तुम्ही घेतलं आणि तुम्ही नंतर सांगितलं मी त्या ठिकाणी जेव्हा येईल तेव्हा हा सगळा प्रकार घडेल तेव्हा येईल. आणि अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी आपण तर ठराव केलेला आहे, परंतु ही जी भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे ती भूमिका निश्चितपणे या ठिकाणी असली पाहिजे. आणि पत्रकार बंधूंना माझी खरोखर कळकळीची विनंती आहे की सांगणाऱ्याची सांगीने वडाला वांगी, वड असतो वडाला, कधी कधी काय म्हणतात, अरे वडाला झाडा आंबे आले काय वांगे आले, आणि ते कधीतरी कधीतरी 100 वेळा सांगितल्यानंतर खरं वाटतं. तर मला असं वाटतं तुम्ही सर्वजण हुशार आहात आणि तरुण पत्रकार आहेत. माझं म्हणणं असं की जे जे आयुक्त साहेबांच्या बाजूने बोलत होते त्यांचे अतिक्रमण कोणाकोणाची किती आहे बघा. मी परत सांगतो, पेपर असेल, तो व्यक्ती असेल, तो अधिकारी असेल, माजी अधिकारी असेल किंवा आजी अधिकारी असेल, ज्यांनी ज्यांनी आयुक्त साहेबांच्या बाजूने त्या ठिकाणी भूमिका मांडलेली आहे त्यांचे चेहरे मोजा, त्यांची नावं काढा आणि त्यांचे आपल्या RTI मध्ये विचारा की काय काय आहे ते, बरोबर आहे. आणि म्हणून मला सांगायचं, काचेच्या घरात जो राहतो त्यांनी दुसऱ्याच्या बिल्डिंगवर दगड मारू नये. आणि म्हणून या ठिकाणी मला एकच मुद्दा या ठिकाणी व्यक्त करायचा आहे की आपण नागरिक आहोत. मुंढे साहेब, तुम्ही 42 का 43 वर्षाचे आहात, मला 8 वर्षाचा नातू आहे, मी तुमच्यापेक्षा वयाने मोठा आहे. हिंदू संस्कृती, आपली भारत संस्कृती अशी आहे की आपल्यापेक्षा एक दिवस जर मोठा असतो किंवा एक वर्ष आपला भाऊ मोठा असतो त्याला आपण दादा म्हणतो. आम्हाला का तुम्ही दादा म्हणू नका किंवा आम्हाला आमचा सन्मान करू नका, परंतु तुम्हाला अनादर करायचा आमचा कोणाला अधिकार नाही. आणि या परिस्थितीमध्ये या ठिकाणी हा सभागृह हा कशाला एवढा खर्च केलेला आहे?
आणि मी तर म्हणतो की या ठिकाणी महापौर महोदय, तुम्ही सर्वजण पदाधिकारी जे असतील त्या पदाधिकाऱ्यांनी ही भूमिका या ठिकाणी महत्वाची भूमिका घेतलेली आहे. आयुक्त साहेब, तुम्ही इथं राहा नका राहो, तुमचा आता काय, आता हे गाव एका बाजूला आणि राव एका बाजूला, कालोख पडल्यावर काय होईल, तो गाव काय करेल, तो राव काय करत नाही. आणि म्हणून गावाच्या बाजूला नेहमी राहावं. तुम्ही उठले तर काय होणार आहे? आता वय किती झालं महापौर साहेब?
भगत साहेब, चला, आता वेळ वेळ उशीर उशीर.
या ठिकाणी मला तेच म्हणायचं आहे की या ठिकाणी आपण मुंढे साहेबांना विरोध केलेला नाही, मुंढे साहेबांचा आतताईपणाला विरोध केलेला आहे.
बस, समारोप करा.
आणि आतताईपणाचे त्या पद्धतीनं ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे झाली त्या पद्धतीने व्हायला नको, एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
धन्यवाद.